हाय, हॅलो, मी प्रियंका आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. चला तर आज आपण बघणार आहोत की P C O D म्हणजे काय व P C O D हे लक्षणे काय आहेत आणि त्याला बरा होऊ शकतो का, त्याच्यावरती ट्रीटमेंट काय आहे किंवा आपण उपचार घेऊन घरगुती पण उपाय करू शकतो का, ते आज आपण बघणार आहोत. P C O D म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिस्ट सिंड्रोम किंवा डिसीज हे आपण म्हणतो. पी सी ओ एस आणि P C O D ह्या दोन शब्दांचा असा अर्थ आहे. तर हे कशामुळे होतात किंवा कसे कसं ओळखायचं, कसं आहे हे हे आपले हा इम हार्मोनल जे इम्बॅलन्स होतात त्याच्या थ्रू आपल्याला कळतं की आपल्याला P C O D आहे का, पी सी ओ एस आहे का, आपण त्याच्यातून जातोय का, कसं बघायचं. तर पहिली तर गोष्ट आहे की आपल्याला वर्षातून आठपेक्षा कमी वेळा आपल्याला पिरियड्स येतात आहे, तर समजून जायचं की आपल्याला पी सी ओ डीचा त्रास हा आहे. त्यानंतर जर लग्न झालं असेल आणि P C O D आहे पण गर्भधारणा राहत नाही किंवा प्रेग्नन्सी राहत नाही, तर अशा काही गोष्टी आहेत, म्हणजे अशा काही लक्षणं आहे. त्यानंतरनं कधी कधी पिरियड्समध्ये फ्लो कमी होतो आणि कधी कधी ओव्हरफ्लो होतो, म्हणजे ओव्हर पिरियड्स म्हणजे कंटिन्युटी राहते पिरियड्सची. तर आता आत एक तारखेला आले तर दहा तारखेपर्यंत पिरियड जातच नाहीत, पण नेक्स्ट मंथमध्ये ल खूप लवकर येतात, तर ते हा पण पी सी ओ डीचा आता प्रॉब्लेम असू शकतो. तर याच्यावरती आपण बघणार आहोत की काय उपाय करायचे किंवा आणखीन कसं ओळखायचं. ह्याच्यामध्ये आपले ल्युटिनायझिंग हार्मोन आणि फॉलिकल हार्मोन हे दोन्ही इम्बॅलन्स झाले, ह्या दोन्हींचा मे बॅलन्स मेंटेन झाला, इम्बॅलन्स झाला म्हणजे चढ उतार झाला, तर ह्या गोष्टी जास्त प्रमाणात होऊ शकतात की पी सी ओ डीचा त्रास होऊ शकतो. तर हा त्रास बऱ्यापैकी शंभरमधल्या पाच बायकांना किंवा पाच मुलींना हा त्रास आहे का, तर आहे, कारण ह्याचं प्रमाण आपल्या इंडियामध्ये खूप आहे. तर कसं आहे की म्हणजे बदलती लाईफस्टाईल, बदलती जीवनशैली, स्टँडर्ड राहणं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या बॉडीवरती स्ट्रेस ह्या सगळ्यांचा आपल्या शरीरावरती खूप सारा परिणाम होतो आणि त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींना सामोरे जावं लागतं. तर ह्याच गोष्टी रोखण्यासाठी आपण काय काय करू शकतो, नेमकं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की आपल्या शरीरात आपल्याला बदल घडवून आणायचा आहे की आपल्याला आपले पिरियड्स रेग्युलर करायचे आहेत, P C O D ह्या आजारापासून आपल्याला खूप दूर राहायचं आहे, तर याच्यासाठी आपण आपली यासाठी आपण आपली जीवनशैली ही बदलायची. आपल्याला P C O D आहे हे कसं जाणून घ्यायचं आहे, म्हणजे आहे का हे तर कन्फर्म झालं पाहिजे, तर आपण त्याच्यावरती उपचार घेऊ शकतो, बरोबर ना. तर पहिलं तर आपल्याला उपाशीपोटीच्या ब्लडच्या टेस्ट आहेत त्या करायच्या आहेत. आपल्याला डॉक्टरांकडे गेल्यानंतर ना त्या उपाशीपोटीच्या टेस्ट आहेत त्या करायला सांगतात, जसं की फॉलिकल्स हार्मोन असतो त्याची, ल्युटिनायझिंग हार्मोन, आणि ज्यावेळेस केस गळती किंवा ज्या स्किनचा आणि हेअरचा काय प्रॉब्लेम असतो त्यावेळेस आपण टेस्टोस्टेरॉन ह्या हार्मोनची सुद्धा आपण टेस्ट ही करतो मुलींमध्ये पण, तर ती आपल्याला टेस्ट सगळ्या करायच्या आहेत. त्याच्यानंतर ना दुसऱ्या पर्यायामध्ये काय आहे, आपल्याला टेस्ट करायची आहे सोनोग्राफी. सोनोग्राफीमध्ये आपल्याला काय दिसणार आहे, ज्या आपल्या ओव्हरी आहेत, जे आपला गर्भाशय आहे त्याच्या बाजूलाच आपलं अंडाशय असतं, त्यालाच आपण ओव्हरी म्हणतो. ओव्हरी आहे तिथे पॉलिसिस्टिक ओव्हरी आहेत का, तिथं खूप साऱ्या सिस्ट जमा झाल्यात का, किंवा त्या अंड तयार झाले पण ते अंड फुटलंच नाही पिरियडमध्ये, त्याचं ओव्ह्युलेशनच झालं नाही, तर आपण ते बघणार आहोत सोनोग्राफीमधून. म्हणजे आपल्याला कळणार आहे की हा बाबा अंड तयार होते पण अंड फुटतच नाही किंवा ओव्ह्युलेशन होतच नाही. त्यानंतर पिरियड ह्या रेग्युलर येतच नाही. जो पिरियडमध्ये काय होतं, जो आपल्या युटेरसचा जो इंडोमेट्रियम जो लेअर असतो तो आपल्याला शट आपला तो शटडाऊन होतो आणि त्याच्या थ्रू आपल्याला पिरियड्स हा यायला स्टार्ट होतात. म्हणजे तो लेअर आपला हळूहळू निघून जातो आणि पुन्हा तो नव्याने नवीन तयार होतो. तर त्याच्यामध्ये कसं होतं, ती जे ओव्हुलेशन झाल्यावर ते अंड येऊन ते तिथं त्या लेअरला चिपकतं आणि नंतर ना अठ्ठावीस दिवस पूर्ण झाल्यानंतर ना ते आपल्याला पिरियड सुरू होतात. कुणाचे अठ्ठावीस दिवसांचे असतात, कुणाचे तीस दिवसांचे असतात, असं आपले सायकल असते. बरं, ते बघण्यासाठी आपल्याला एक सोनोग्राफी करणं खूप सारं गरजेचं असतं. त्यामुळे एक सोनोग्राफी करून घ्यायची डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आणि मग तिथून पुढे आपण त्याच्यावरती औषधोपचार करणार आहोत. तर पहिलं तर काय, आपण पुन्हा सगळं मेडिसिनवरती सोपवून देणार आहे का आपलं ट्रीट होणं? नाही, तर आपल्याला काही घरगुती पण उपाय करायचे आहेत. तर आता पहिले मेडिसिन बघूयात. मेडिसिनवरती काय करतो आपण, ज्या बर्थ कंट्रोल पिल्स आहेत किंवा ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स आहेत ते आपण तीन महिन्याची जी सायकल आहेत ना अठ्ठावीस अठ्ठावीस दिवसांच्या, त्या आपण पूर्ण करतो. त्याच्यामध्ये ट्वेंटी वन टॅबलेट येतात, त्या आपण ट्वेंटी वन डेज खायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला पिरियडही येतात. तर ही तीन महिन्याची सायकल आपल्याला पूर्ण करायची आहे. ही तीन महिन्याची सायकल पूर्ण झाल्यानंतर ना आपले पिरियड्स हे रेग्युलर व्हायला सुरुवात होते. पण एवढ्यावर थांबून आपल्याला राहायचं आहे का? नाही, कारण हे थोडा दिवस होईल आणि पुन्हा हे असा त्रास सुरू होईल, बरोबर ना. तर त्याच्यासाठी आपण आपली जीवनशैली पण बदललं पाहिजे. आपलं डाईट, आपण एक्सरसाइज करतोय का, आपली झोप व्यवस्थित होती का, हे सगळं बघणं खूप गरजेचं आहे. आपलं आपण आहाराकडे बघितलं पाहिजे. पहिलं डाईट म्हणजे आपलं बाहेरचं जे फास्ट फूड आहे, जंक फूड आहे, ते पूर्णपणे बंद केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण गोडमध्ये काय खातो, जॅगरी, शुगर ह्याचं प्रमाण जास्त आपल्या आहारात असेल तरी पण आपल्याला पीसीओडीचा त्रास जाणवू शकतो किंवा भविष्यात होऊ शकतो. त्यानंतर फ्रूटमध्ये काय, चिकूसारखे गोड फळं जे असतात ते आपल्याला बऱ्यापैकी अवॉइड करायचे आहे, ते खायचे नाहीत. त्यानंतर फळांमधून भाज्यांमधून स्टार्च जास्त प्रमाण मिळतं, त्या गोष्टी आपल्याला कमी करायच्या आहेत. त्याच्यामुळे काय होतं, हे पदार्थ खाल्ले की वेट गेन होतं आणि वेट गेन झालं की पहिली तर गोष्ट वजन वाढलं की पीसीओडीचा प्रॉब्लेम हा आलाच. आपल्या वे वेट हे आपलं कंट्रोलमध्ये ठेवायचं किंवा वेट हे आपल्याला पहिले तर कमी करायचं आहे. तर ह्याच्यासाठी आपण जे त्याच्यामध्ये स्टार्च आहे, जसं की बटाटा, स्वीट पोटॅटो म्हणजे रताळं, ह्यासारखे जे आहेत पदार्थ ते कमी खायचे आहेत, म्हणजे खायचे पूर्णपणे अवॉइड करायचे. त्यानंतर नाही तर राईस, राईसमध्ये पण स्टार्चचे प्रमाण आणि कार्बोहायड्रेट प्रमाण हे जास्त असतं, तर ते आपण कमी प्रमाणात खायचं आहे. याच्यामुळे आपल्याला वाढू शकते आणि त्याच्यामुळे आपलं वजनही वाढू शकतं. त्यामुळे ह्या गोष्टी करायच्या आहेत. पहिल्या तर आपल्या खाण्यामधून जेवढं पण अवॉइड करता येईल किंवा जेवढं पण चांगला डाएट घेता येईल ते आपण घ्यायचं आहे. काय खायचं आहे तर आपण प्रोटीनयुक्त आहार खायचा आहे, जसं की नॉनव्हेजमध्ये मच्छी, मासे, अंडी, त्यानंतरनं मटण ह्यासारखे पदार्थ घ्यायचे आहेत. त्यानंतर व्हेजिटेबल्समध्ये जेवढ्या पण ग्रीन ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स आहेत, हिरव्या पालेभाज्या, तेवढ्या पण आपल्या आहारात घ्यायच्या आहेत. आणि जेवढे पण म्हणजे कमी शुगर असलेले जे फ्रूट आहेत ते आपण खायचे आहेत. तर हा झाला आपला आहाराचा प्रकार. त्यानंतर आपण एक्झरसाइज.
एक्झरसाईज ही व्यवस्थित करायची आहे, जसं की योगा, अनुलोम विलोम, कपालभाती ह्यासारखं करायचं आहे. निदान डेली तुम्ही ते नाही जमलं करायला तुमच्या रोजच्या जीवनशैलीमध्ये, रोजच्या कामकाजामध्ये, तर तुम्ही निदान दहा तरी सूर्यनमस्कार तुम्हाला घालायचे आहेत. हे केल्यानंतर तुमचा हा जो पीसीओडीचा जो प्रॉब्लेम आहे तो हळूहळू हळूहळू कव्हर व्हायला मदत होते. अशा प्रकारे हेल्दी खा, हेल्दी राहा आणि हेल्दी टिप्स फॉलो करा. चला तर तुम्हाला चॅनल माझा आवडला असल्यास, व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. चलो बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन विषयाला घेऊन.